इन्स्टा बावकी ही आमची मस आणि सुकरी बऱ्याच दिवसातनं बाहेर काढले त्या, त्याच्यामुळे आता ह्या कुठनं कुठनं फिरायला लागले तर काय कळण झालंय. त्यासनी बी जरा बऱ्याच दिवसातनं बाहेर पडल्यामुळं कुठं उड्या मारून किस्त्या उड्या मारू असं झालंय. मी पण त्यांच्या पुढं आता गारव्याला गारव्याला निघालोय आडवा. ए चला तिकडं वर बसले ते इथं बसू दे का? ते आलोय मोबाईल घेऊन पाण्यात, आता कुठं उलटा होईना म्हणजे बरं. चल चल तिकडं, चल तिकडं वर चल, उठ उठ, चल तिकडं वरत चले. हा तिकडं चांगलं पाणी सोडलं इकडं आल्याशिवाय. हो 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 पडतोय वाटतं मी. पूजा ह्यासनी बांधत्यास का मग? तिकडे गौरीला धुयाचं चाललंय. आई मी आणि पूजा तिघं पण आलोय. बापूसनी म्हणलं आपलं तुम्ही कस्तुरी ध्यान ठेवा. कस्तुरी म्हणजे आमची कन्या हो. आत्तासे एक वर्ष पूर्ण झालंय तिला, पण हे सहा गुरु जेवढी दमी होती ती त्याच्यापेक्षा खतरनाक कार्यक्रम आहे तो. मस जाईल का? शेऱ्या पण आलाय.
शेर्या शेरेव शेऱ्या लागलाय ढोंगान खाजळायला. बोंबलत हिंडतो, घरी थांबत नाही. गोचड्यान पिचड्यान सगळा कार्यक्रम लागलाय त्याचा बी. ही जानू, हे इकडं हारू उभी आहे आणि ती चित्रा. हे सगळ्यासनी आणलंय आता बऱ्याच दिवसांनी. धुतो दावणीवरचा कोबा बिबा आहे, सगळी पाण्याची सोय आहे. पण काय झालंय, जरा गोचड्या दिसायला लागल्या होत्या म्हणून आलो होतो नदीवर घेऊन. तर विषय असा आहे, हे आता औषध आहे हे टिकटॅक. पंधरा एम एलची बाटली टाकल्या, सोळा लिटर पाणी असते पंपात. सगळी धुयाची इथं आणि नंतर फवारायचं, म्हणजे त्यांना काय धोका नसतोय, काय नसतो. चाटलं बिटलं काय केलं तरी काय फरक पडत नाही. गोचड्या बिचड्या सगळ्या कार्यक्रम गोचड्यांचा लागतोय.